हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज ज्यांच्याकडे बाप्पा येतात ना दहा दिवसांसाठी, तर स त्यांच्याकडे आज बाप्पा आले असतील आणि खूप छान वाटतं. दहा दिवस, पाच दिवस, सात दिवस असे बाप्पा येतात, तर सगळ्यांची खूप लगबग आणि घाई सगळीकडे चालू असते. आणि तर आता माझं पण तेच चाललं आहे, बाप्पांसाठी उकडीचे छान मोदक बनवायचे चालले. तर म्हटले की व्लॉगलासुद्धा सुरुवात करूया. एवढा काही वेळ नव्हता सकाळी आणि मी काय रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवलेली नाही आहे, पण म्हटलं की बाप्पासाठी मोदक करते तर तेव्हाच व्हिडिओलासुद्धा सुरुवात करावी. आणि ना माझे मोदक होत आले आणि नंतर मग बाप्पांची मूर्तीसुद्धा तेव्हाच आली. इकडे मोदक बनवून झाले आणि इकडे घरामध्ये बाप्पाची मूर्ती पण आली. आणि आता सगळं झाल्याच्यानंतर मी इथे बाहेर जिथे बाप्पांना बसवायचं आहे, स्थापन करायचं आहे दहा दिवस, तर तिथे मी सगळी तयारी करून घेतली. चौरंगावर मस्त असं स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आणि पानाचे विडे वगैरे, कलश हे सगळं मांडून घेतलेलं. पण आपल्या घरात जो छोटा गणपती बाप्पा असतो ना, तर त्याचा अभिषेक करायचा असतो, तर त्यासुद्धा बाप्पांना मी ताटामध्ये घेतलं आणि त्यांचा अभिषेक करत आहे. तर यावर्षीसुद्धा मी माझ्याच हाताने बाप्पांना स्थापन केलं आहे आणि दहा दिवसांसाठी विराजमान केलं आहे. तर इकडे सगळी मी पूजा वगैरे करून घेतली. तर गणपतीचा जप जो असतो ना, तर तो केला तरीसुद्धा चालतो, किंवा मग जे काय आपल्याला येते ते मंत्र, स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष वाचलं तरीसुद्धा चालतं. तर गेल्या वर्षी तरी मी स्वतः वाचलेला आणि अभिषेक केलेला, पण यावेळेस ना मी पंचामृताने अभिषेक केला. आणि इथे माझा भाऊ आहे तर तो अथर्वशीर्ष वाचतोय, तर त्याला वाचायचं होतं, तर म्हटलं वाच, तर मग तो वाचत होता आणि मी अभिषेक करत होते. पण मी सुद्धा ना जप करत होते, असं शांत नव्हते बसलेले. तर इकडे ना छोट्या बाप्पांची पूजा वगैरे झाले. तर आता ना चौरंगावरती मोठ्या बाप्पांसुद्धा विराजमान करणार आणि सगळ्या जी पूजा आहे ती नाही मी दाखवली, पण खूप छान पूजा झाली बाप्पांची आणि खूप छान स्थापना झाली आणि खूप छान मनाला बरं वाटलं. जेवढं आपण अगोदर पळत असतो, धावत असतो, सगळी तयारी करत असतो ना, तर ते सगळं बाप्पा आल्याच्यानंतर म्हणजे असं मनाला शांतता राहते आणि त्यांच्याकडे बघून ना खूप म्हणजे जेवढी धावपळ झालेली असते ना, तर त्या सगळा कंटाळा निघून जातो.
तर आता मी बाप्पांची पूजा वगैरे सगळं करून घेतलं. तर आजचा व्हिडिओ ना खूप छोटासा आहे, कारण मला जास्त काही शूटिंग करता आलं नाही, खूप गडबड आणि घाई असते आणि नंतर पण मी काही शूट केलं नाही, कारण माझे सकाळपासून खूप धावपळ होती आणि अगोदर दोन तीन दिवस पण खूप माझी धावपळ झालेली आहे. त्याच्यामुळे मी नंतरसुद्धा बाप्पा बसल्याच्या नंतर काहीच नाही शूट केलं. बाप्पांचं स्थापना वगैरे झाल्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे राहिलेला केला, जेवण वगैरे सगळं झालं आणि मी काहीच नाही शूट केलं. थोडंसं मला ना कंटाळा आलेला म्हणून. तर छोटा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असेल तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा आणि व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल तुम्हाला, म्हणजे कळेल तुम्हाला व्हिडिओ आलेला. तर इथे ना आपले बाप्पा खूप छान दिसत आहेत. तर मी व्हिडिओची एंडसुद्धा इथेच करते. उद्या तुम्हाला नव्याने भेटेन, तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ.